नमस्कार, मी मयुरी. तर आज मी तुमच्यासाठी कुठली रेसिपी नाही तर अजून काही टिप्स घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया टिप्स. कधी कधी काय होतं, भेंडी कापताना भेंडीचा जो चिकटपणा आहे तो सुरीला लागतो. तर काय करायचं, भेंडी कापायच्या आधी सुरीला लिंबूचा रस लावा, तर भेंडीचा जो चिकटपणा आहे तो सुरीला लागत नाही. चीजला किसायच्या आधी किसणीला तेल लावा, मग किसा, चीज किसणीला चिटकणार नाही. मोड आलेली कडधान्य जास्त दिवस ताजी ठेवायची असेल तर त्यामध्ये लिंबूचा रस मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवा, खूप दिवस ताजे राहतात. काजूंना कीड लागू नये म्हणून त्यांना एअरटाईट डब्यामध्ये चार पाच लवंग टाकून ठेवा, कीड लागणार नाही. पुरी किंवा भजी तळताना तेलामध्ये मीठ टाकल्यास पुरी भजीमध्ये तेल कमी शोषले जाते. चहा करताना चहापत्ती पाण्याला उकळी आल्यानंतर टाकली तर त्याने चहाला रंग तर येतोच, पण चहासुद्धा घट्ट होतो आणि खूप छानही होतो. गव्हाच्या पिठाला कीड लागू नये म्हणून त्यासाठी काय करायचे, डब्यामध्ये तेजपत्ता टाकून ठेवा, गव्हाच्या पिठाला कीड लागणार नाही. कांदा कापायच्या आधी कांदे पंधरा मिनिटांसाठी थंड पाण्यामध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवले की कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही आणि जळजळही होणार नाही. लाल तिखट खूप दिवस टिकवायची असेल तर त्यामध्ये थोडी हिंग टाका, खूप दिवस टिकते आणि त्याचा कलरही चेंज होत नाही. हिरवे वाटाणे सोलून त्यांना एक झिप लॉक बॅगमध्ये बंद करून फ्रीझरमध्ये ठेवा, वाटाणे खूप दिवस टिकतात. अशाच नवीन नवीन टिप्स आणि रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.